Diwali च्या सणानिमित्ताने अंगणामध्ये किल्ले बनवण्याची एक परंपरा असायची, मात्र आता वेळ आणि अंगण हे दोन्ही नाहीये. असं नसलं तरी सुद्धा संस्कृती आणि परंपरा राखण्यासाठी भन्नाट काही पर्याय उपलब्ध झालेत. पुण्यामधल्या कुंभारवाड्यामध्ये रेडीमेड किल्ले, चित्र, मावळे आणि Diwali साठी लागणाऱ्या अनेक वस्तू सध्या बाजारांमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. Chhatrapati Shivaji Maharaj आंचं शौर्य सांगणाऱ्या किल्ल्यांची प्रतिकृती या सगळ्याची खरेदी करण्यासाठी बच्चे कंपनी देखील सध्या गर्दी करते आणि याच कुंभारवाड्यामधून आढावा घेतलाय Shivani Pandhare नं.
Diwali आली आहे आणि सगळ्यांच्या घरी याच Diwali ची लगबग सुरू झाली आहे. आणि लहानग्यांमध्ये आधीच्या काळात किल्ले बनवण्याची लगबग असायची, सगळे माती गोळा करा, विटा गोळा करा आणि सुंदरसा शिवकालीन किल्ला साकारा असं सगळं होतं. मात्र आता टेक्नॉलॉजी आणि मोबाईलमध्ये सगळे गुंतले आणि प्रत्येकांकडे वेळ कमी आहे, त्यामुळे असे रेडीमेड जे किल्ले आहेत ते सध्या पुण्यातल्या कुंभारवाड्यात विकण्यासाठी ठेवले आहे. आपली जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे ती जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताना दिसत आहेत. हे सगळे कुंभारवाड्यातले जे कारागीर आहेत ते आपण जर बघितलं तर आत्ताच्या काळात सगळ्यांना शाळा असू देत किंवा कामामुळं वेळ मिळत नाही आणि त्यामुळे एवढा मोठा किल्ला घरात साकारता येत नाही आणि तेवढी मोठी घरं अंगण आत्ता नाही आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं छोट्या स्वरूपात का असोनात पण ही संस्कृती जपली पाहिजे आणि सोबतच शिवाजी महाराजांची जी शौर्य आहे, जे जी गाथा आहे ती प्रत्येकाला माहीत झाली पाहिजे. याच पद्धतीनं हे सगळं आपण बघतोय ते हे सगळं मार्केट सजलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी गाथा आहे, ती शौर्य आहे, ती सांगितलं जायचं आणि अर्थातच ती मजा वेगळी होती. आता वेळ असो नसो किंवा काहीही असलं तरीही साधारणपणे रेडीमेड किल्ले का असोनात हे सगळे पुणेकर आहेत ते घरी घेऊन जाताना दिसत आहेत आणि सोबतच मावळे आहेत आहेत पणत्या आहेत, ह्या सगळ्याची खरेदी करण्याची लगबग आहे ती पुणेकरांची दिसून येते. कॅमेरामॅन विजय राऊत सह Shivani Pandhare, ABP Majha, Pune.